नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण आज सांगोला बाजारामध्ये आले आहेत. तर आपण आज शेतकऱ्यांचा व्हिडिओ घेणार आहे. शेतकऱ्यांच्या गायी, ज्या काय गायी पार्टी आहेत, वेलेल्या आहेत व ज्या काय गाभण आहेत, 3 महिन्याच्या, 4 महिन्याच्या, 5 महिन्याच्या ज्या काय आहेत, त्यांची आपण आज शेतकऱ्यांची मुलाखत घेणार आहोत आणि शेतकरी कुठं कुठून आलेले आहेत हे पण बघणार आहोत. तरी आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. कुठलं गाव मामा? उमरे. ही गाई आपल्याकडले आहे? काय किंमत सांगितली या गाईची?
85.
85. किती वेळ येत आहे? किती वेळ येत आहे?
तिसरे.
तिसरे येत आहे काय? द्या घ्यायच काय?
80.
80पर्यंत आलं तर व्यवहार करायचा आहे. दाताला कशी आहे?
कडदात बघा.
कट जातील काय? बरं बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर काय आपला?
70.
70.
28.
28.
20.
20.
65.
65.
27.
27. ठीक आहे. शेतकऱ्याने मोबाईल नंबर आपल्याला सांगितलेला आहे बरं का. तर आपण पुढे बघूया. कोणाकडे कोणाकडे काय मामा हे? हो, कोण आहे मालक? कुठलं गाव? महिम. किती वेळ येत आहे? तिसऱ्या येत आहे काय? ही शेतकरी मित्रांनो, ही महिमवरनं गाई आली आहे. दाताला सायदा ते काय?
दुधाला
25 लिटर दोन टायमाच पिळले काय? किती गाय आणले तुम्ही आज? ही गाय ही पण आणली काय? ह्या गायची काय किंमत सांगताय मग?
80,000.
80,000 रुपये. किती वेळ आहे?
नाही, पहिला राहील.
पहिला रोज आहे काय? आणि ही?
पहिला रोज.
ही बी पहिला रोज गाय आहे काय? हिची किंमत किती सांगताय?
75,000.
75,000 रुपये. ही महिमवरनं गाय आलेली आहे मित्रांनो. तर या गाई या शेतकऱ्यांनी 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. ही तुमचे कुठनं आलाय दादा?
हे आम्ही माळशिरस
माळशिरसवरनं. किती गाय आणले आज?
आणले ते तीन.
तीन गाय आहेत. ह्या गायची किंमत काय सांगतोय?
म्हणजे 60 सांगतो.
60,000 रुपये. किती वेळ आहे?
हे तिसऱ्यांदा पोटात आहे.
तिसऱ्यांदा पोटात आहे. 4 महिने गाभणी आहे. बरोबर. दाताला जुळले काय?
किती दूध चालू आहे तिचं आता?
ती हिचं दूध किती चालू आहे आता?
6-6 लिटर.
12 लिटर दोन टायमाचं. बरोबर. ह्या गायची काय किंमत सांगते?
हे 30,000 रुपये.
30,000 रुपये. बरं बरं. पार्टी आहे काय?
हा.
दाताला?
दाताला जुळले.
बरं बरं. मागणी कितीपर्यंत झाली हिची गायची?
मागणी 20 पर्यंत होती.
20पर्यंत होते काय? बरोबर.
मोबाईल नंबर सांगितलं तुझा.
9579 608742.
कुठं आलाय मामा? जवळ्यावर ना. काय किंमत सांगताय या गाईची?
70,000.
70,000 रुपये.
सकाळचा दोन बरे झालं.
तुमचे कुठले? नमस्कार मामा.
नमस्कार.
कुठला आहे तुम्ही?
इंदापूर.
इंदापूर.
हा.
काय किंमत सांगताय या गाईची?
इथं 1 लाख.
1 लाख रुपये. किती वेळ येतं?
पहिला चार दात आहे.
पहिल्यावर चार दात आहे. बरं बरं. दाताला चार दात.
चार दात. ते बी आपलंच आहे.
ह्या गाईची काय किंमत सांगताय?
80.
हा?
80.
80,000 रुपये.
आदत आहे.
आदत आहे. एक मिनिट या मग. मित्रांनो, ही जे 80,000 किंमत सांगितलेली आहे, कास बीस आपण बघू शकतोय. बाजारातले एक नंबरचे गाई आहे बरं का.
मोबाईल नंबर सांगा.
9373.
9373.
576500.
576500. आपला व्यापार आहे काय?
हां.
बरं बरं. जर ज्यांना कोणाला गाय असेल तर या नंबरवरती यांना कॉल करायचा, म्हणजे आपल्याला गाय मिळून जाते.
किती वेळ येतं?
पहिला रोज आहे.
पहिला रो.
पहिलं रवी आलेले आहे काय?
हां.
बरं बरं.
किती दूध निघले?
8-8 चालते आता.
8-8 चालते. काय किंमत सांगितली हिची?
90,000.
90,000. मोबाईल नंबर सांगा की आपला.
9922.
9922.
031927.
031927. चला.
बस. मित्रांनो, ह्या गाईचा व्यवहार चालू आहे बरं का. तर आपण व्यवहार बघत आहोत. शेतकरी गाईचं दूध चेक करत आहेत. कितीला व्यवहार झाला मामा?
हो, 1 लाख 5.
1 लाख 5 ला का? कुठल्या गावचा आहे तुम्ही? तुम्ही कुठल्या गावचा आहे?
आम्ही कुडचितला आहे, कुडचितला.
बर, कुठल्या?
आणून विकतो आम्ही.
कोणी घेतली गाई?
हे आमचं जोडीदारनं घेतलं बघा, इचलकरंजीनं.
इचलकरंजी.
हा, कोल्हापूरवाले, कोल्हापूरवाले.
नाही नाही, 2 मिनिटं बोला की तुम्ही.
हो, हे काय न्यूज आहे, न्यूज.
ह्याचा काय विषय नाही. बरं बरं. 1 लाख 5ला व्यवहार झाला आहे?
नाही नाही नाही, ते 95ला झालेले आहे.
95ला. बरं बरं. जे काय असेल ते तुमचं असेल.
हजाराला व्यवहार झाला मित्रांनो या कालवडीचा.
95,000ला व्यवहार झाला आहे मित्रांनो, आपण बघून घेऊ शकता. एक नंबर क्वालिटीची गाय आहे. तुमची कुठली आहे? ह्या बी गाईचा व्यवहार चालू आहे बरं का शेतकरी मित्रांनो, आपण गाई पाहू घेऊ शकता. ह्या बी गाईचा व्यवहार चालू आहे, गाई बघून घ्या. व्यवहार चालू आहे या गाईचा. काय किंमत सांगितली? 75. किती वेळ आहे? तिसऱ्यांदा खाली होते काय? दाताला 6 दात आहे.
दुसऱ्या हाताला किती चालली? दुसऱ्या हाताला किती चालली? 9 लिटर.
9 9
ठीक आहे.
चला दाताला कशी आहे?
दोन दात आहे, दोन दात मामा. बिंदास खाली बसवा, काहीच नाही करत.
काय किंमत सांगितली?
95,000.
95,000. मोबाईल नंबर सांगे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8975.
हा.
8975210384.
210384.
हा.
मामा, बिंदास कोणाला खाली बसवा.
बारक्याने एक नंबर क्वालिटी गाई आणलेली आहे सांगोला बाजारामध्ये. हो, केवढ्याला घेतले? केवढ्याला घेतले? 2,10,000ला हे जोड 2,10,000 रुपये.
जोड.
कुठल्या गावला घेतली हो?
पोरगाव.
पोरगावला. मित्रांनो, 2,10,000ला हे दोन गाया घेतलेल्या आहेत. कुठलं गाव मामा?
संगी.
ती संगी.
हा, आपल्या गल्ली.
ही गाय आपल्याकडले काय? काय किंमत सांगता या गाईची?
तिचे 50,000 सांगतोय.
50,000 रुपये. किती वेळ येत आहे?
दुसरी आता आहे.
दुसरं येत आहे. द्या घ्यायच काय?
40 पर्यंत देई, 40 पर्यंत.
दाताला कसे आहे?
दाताला जुळली आता.
दाताला जुळले काय? आणि ही गाय?
हे गेलेले.
ही गाय गेलेली आहे काय?
हा.
किती वेळ त्याला गेलेली आहे?
दुसऱ्यांदा गेली.
दुसऱ्यांदा.
हा.
बरोबर. काय किंमत सांगताय?
ते 65,000 सांगतो.
65,000. बरोबर, ठीक आहे.
जोडीचे का एखादी?
मित्रांनो, ह्या गाईचा व्यवहार चालू आहे. व्यवहार आपण लाईव्ह बघत आहोत. ह्या गाईचा व्यवहार चालू आहे. तुमच्याकडले आहे? तुमचे कुठले आहे? काय किंमत सांगताय या गाईची?
किंमत 1 10.
1,10,000. कुठलं गाव?
खिलारवाडी.
खिलारवाडी.
दुसऱ्या येताची.
दुसऱ्या येताचे आहे.
10 11 10 11.
11 10 11. मोबाईल नंबर सांगा.
9890.
9890.
1352.
1352.
18.
18. तर मित्रांनो, या शेतकऱ्याने मोबाईल नंबर सांगितलेला आहे. ह्या गाईचा लाईव्ह व्यवहार चालू आहे. आपण व्यवहार बघत आहोत, व्यवहार बघत आहोत या गाईचा. आपण गाय बघून घेऊया. कासाला पेटीला एक नंबर क्वालिटी गाय आहे मित्रांनो. तर आपण बघून घेऊया.
आपल्याच भागातला मी कुठं नाही म्हणतो. करा करा करा. दिली म्हणा. किती दिवस गेले म्हणा दिले जर सोडून वडा वडा सोडून जरा. वडा वडा.
आपण लाईव्ह व्यवहार बघत आहोत मित्रांनो. ह्या गाईचा व्यवहार चालू आहे. किती वेळ येतो जेव्हा मामा? पहिला रोय आहे, पहिला रो गाई आहे. आपण गाई बघून घेत आहोत. पहिला रो गाई आहे. ह्या गाईचा व्यवहार चालू आहे.
बस 11 मिनिटं झाली, चला आता बस.